नमस्कार मित्रांनो, आपण निघालो आहे शिराळ्याला. तिथे एक मन्नूदेवीचे मंदिर आहे, तिथे आम्ही चाललो आहे सगळे दर्शनासाठी. ही आमची आरूबाई आणि देवासमोरच्या सीटवर बसलेले आहे. दोघं फ्रंटच्या सीटवर दोघं बसलेले होते, म्हणून त्यांना खूप मजा वाटत. आई आणि योगिता मागच्या सीटवर बसलेले होते आणि मी गाडी चालवताना व्हिडिओ शूटिंग काढत होतो. आता आम्ही थोड्याच वेळात देवीच्या मंदिराजवळ पोहोचणार होतो, पण मंदिरापर्यंत गाडी जात नव्हती, कारण त्या दिवशी रात्री खूप पाऊस झाला होता. मग आम्ही एका घराजवळ गाडी लावून दिली आणि आम्ही तिथून पायी निघालो. वातावरण इतकं छान होतं की आमच्या आरूबाईच्या चैनाचा आवाज आणि पक्ष्यांचा कलकलाट आणि तळ्यामध्ये बी खूप पाणी साचलेलं होतं. आता आम्ही जवळजवळ देवीच्या मंदिराजवळ आलो आहे. आम्ही पहिल्यांदाच दर्शनासाठी आलो होतो. आम्हाला हे देवीचं स्थान माहिती नव्हतं, तर आम्ही विचारत विचारत देवीच्या मंदिराजवळ अक्षरशः आता पोहोचलो होतो. आम्ही मंदिरात पोहोचलो आणि देवा मंदिरातील घंटा वाजवत होता. तितक्यातच आमची आरूबाई आमच्या देवाला अगरबत्तीची उदी लावत होती. आई आणि योगिता देवीला आंघोळ घालत होती.
या लागो लागते थांब थांब दम ना. शेंदूर लायले ना तेल को काय नाही पिकावर कोणी कोणाला कधी
मग आम्ही सगळ्यांनी देवीचे दर्शन घेतले.
चटका लगा बोला अरे नाही लगा.
मग परत आम्ही गाडीमध्ये बसून घरी निघालो.